गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आज आहे शुक्रवार आणि व्लॉगची सुरुवात आता मी संध्याकाळी करते. संध्याकाळचे वाजले आहेत सात आणि मी जस्ट आता अर्ध्या तासा अर्ध्या पाऊण तासापूर्वीच मार्केटमधून परत आली आहे. तर आज मी गेली होती फ्रायडे मार्केटला. आज फ्रायडे आहे आणि मी आजच्या या मार्केटमध्ये मला वाटतं अंबरनाथला आम्ही जेव्हा शिफ्ट झालो होतो लास्ट इयरला जूनमध्ये, त्यावेळेस आम्ही थोडंफार काही घ्यायला गेलो होतो वस्तू. त्यानंतर मी आत्ता गेली आहे तिकडे, कारण म्हणजे असं जायचा जायचं म्हणायचो आम्ही, पण कधी योगच आला नाही. गर्दीमुळे आज जाऊ पुढच्या शुक्रवारी जाऊ असं करून कधी, आणि अर्धे टाईम तर नव्हतोच आम्ही इथे, त्याच्यामुळे जाता नाही आलं. आणि जस्ट साडेसातला काम संपवून, साडेसात नाही सात वाजता आता काम संपलंय माझ्या नवऱ्याचं. तिथे तुम्हाला दिसतंय का काळोखामध्ये एक व्यक्ती उभा आहे, जरा पाठमोरं फिराल का? हाय. तर आता त्याची बिलकुल पण इच्छा नाही आहे, त्याला काय म्हणतात ते मोकळा श्वास घ्यायचा आहे हवेमध्ये, म्हणून तो तिकडे उभा आहे. जे आता बारा तास होतील त्याला, म्हणजे सकाळी आठ वाजता त्याने लॉग इन केलेलं, आता जस्ट त्याचं काम संपलेलं आहे. तर व्लॉगला मी सुरुवात केलेली आहे आणि आजच्या व्लॉगमध्ये आम्ही दाखवणार आहोत तुम्हाला, काल आम्ही गेलो होतो डीमार्टला रात्री आणि डीमार्टची थोडीफार शॉपिंग केली आहे. आणि आज जसं मी तुम्हाला सांगितलं फ्रायडे मार्केटला गेली होती, जस्ट बघायला गेली होती, मला माहिती नव्हतं. जेव्हा आपण बघायला जातो तेव्हा एवढं घे घेऊन येतो आणि जेव्हा ॲक्च्युअलमध्ये शॉपिंगला जाऊ तेव्हा बायका काय काय घेऊन येऊ शकतात याचा अंदाज तर तुम्हाला सगळ्यांना, आपले जे लेडीज मेंबर्स आहेत त्यांना असेलच. तर आता मी तुम्हाला ती छोटीशी, जास्त काही असं घेतलं नाही आहे, पण भरपूर काही बघितलं तिकडे आणि मला शूट करायचं होतं, पण सिरियसली खूप जास्त गर्दी होती आणि त्याच्यामध्ये मला ते शक्य झालं नाही, ते त्याच्यामुळे मी नाहीच केलं काही शूट. तर म्हटलं घरी येऊनच मी माझे जे काही वस्तू घेतल्या आहेत त्या दाखवीन तुम्हाला आणि डीमार्टची शॉपिंग दाखवीन आणि असाच हा व्लॉग असेल. आणि हा लास्ट खिमाच्या रेसिपीमध्ये जसं I think Helen ताईंनी मला विचारलं होतं की तू थोडासा तो खिमा का ठेवला होतास, तर तो मला ना चिकन पॅटी बर्गर माझा बनवण्याचा असा प्लान होता जो त्याच्यासाठी मी ठेवला होता. पण आज मी पुन्हा त्या खिमाचा खिमा मसालाच बनवला आहे जो शरदला खायचा होता आणि तो अप्रतिम झाला होता. जसा मी तुम्हाला रेसिपीमध्ये शेअर करून दाखवला तसाच होता, पण फक्त एवढंच की ज्याच्यात मी त्या रेसिपीमध्ये जसं मी फक्त टोमॅटोची प्युरी वापरली होती आणि कांदा पूर्ण शिजवून आणि भाजून घेतलेला, म्हणजे भुना मसाला टाईप बनवलेला, तर याच्यामध्ये मी आपण जसं बटर चिकन बनवतो आणि तेव्हा जसं कांदा आणि टोमॅटो थोडंसं तव्यावरती परतून त्याची पेस्ट करून मग बनवतो तसा मी बनवलेला, पण हा सुद्धा खूप छान झालेला. कसा झाला होता शरद?
मस्त मस्त.
छान झाला होता. तर आता आम्ही थोडा चहा पिऊ आणि मग मी तुम्हाला ती छोटीशी जी शॉपिंग आहे ती दाखवेन, म्हणजे शरद थोडा कॅमेरामॅन होईल थोड्या वेळासाठी. आणि एक मिनिट,
तुम्हाला असं कोणाला वाटतं इकडे जरा ती गवती गवती चाय लावली आहे.
एक मिनिट हा. येस, शरदनी जी गावावरून गवती चहा आणलेली आहे ती,
फ्लॅश लावायला लागेल तुला त्याच्यासाठी. इथे इथे करू, इथे करू, इथे जा, तिथे जा आणि फ्लॅश लाव ऑन.
एक मिनिट, ही बघा, ही जी आहे ना, ही जी गवती चहा त्याने लावली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे येईल का? म्हणजे आम्हाला तर खूप होप्स आहेत की ही येईल आणि आम्ही असा रोजच्या रोज छान गवती चहाचा चहा पिऊ.
इथे बाजूला वडाचं झाड पण आहे.
आणि हे वडाचं झाड जे मी तुम्हाला दाखवलेलं, तर थोडंसं मोठं झाल्यानंतर शरद ते त्या जंगलात लावायला जाणार आहे, तर बघूया. आणि हे कसलं झाड आहे ते विचारलेलं का तू?
हे संत्र्याचं आहे काहीतरी, संत्र्याचं आहे वाटतं, बी वाटतं.
ॲक्च्युली दोन आले आहेत का की एकच आहे?
ते दुसरं दुसरं कुठलं तरी झाड आहे ते मला
एक आहे हे, आणि सॉरी आता संध्याकाळी झाडांना हात नसतात लावायचे, पण मी लावतीये.
असं काय नसतं.
आणि एक हे, हे दुसरं पाने आहेत आणि हे वेगळं आहे. तर हे I think असं मला वाटतंय की खजुराचं आहे, पण हे काय मला कळत नाही आहे कसलं आहे ते.
हे खजूरचं नाहीये, खजूरचं इकडे आहे या साईडला, ते नाहीये. ते काय काय मी सगळीकडे जिथे जिथे ओरडतो तिथे काय पण टाकू होतो.
ओके, म्हणजे ह्याच्यात पण आलं आहे का? <laughs> आणि
मला खरंच ऍक्च्युली खरं कंटाळा आलाय, मला बाकी काय आणि मला जाऊन आंघोळ करायची थंड पाण्याची, एकदम मस्त, तेव्हा फ्रेश वाटेल.
कंटाळा आलाय, कंटाळा. थंड पाण्याची आंघोळ करायची आहे. आणि आम्ही आता ती चहा पिऊन नंतर आम्हाला शॉपिंग दाखवताना तुम्हाला व्हिडिओ पुन्हा कंटिन्यू करतो. Bye bye.
The next morning.
Vlog पुन्हा इथे कंटिन्यू करते आणि मी तुम्हाला आज शॉपिंगच दाखवणार आहे. परवा आम्ही गेलो होतो डीमार्टला, तर डीमार्टमध्ये तर अशी फुल फ्लेज शॉपिंग नाही करायची होती आम्हाला, कारण एक दीड महिना अगोदरच गेलो होतो आम्ही, त्याच्यामुळे थोडंफारच घ्यायचं होतं. आणि ते जे घेतलंय ते एकदम म्हणजे छान छान वाला घेतलंय, जे मी दाखवते तुम्हाला. आणि सर्वात पहिलं तर माझ्या हातात हे आलंय आणि <laughs> ज्याने हे घेतलेलं आहे ते बघून हसतोय हा. हे निव्याचं क्रीम ज्याचं
ते तिने उद्घाटन स्वतःच केलं आता लावून.
<laughs> ज्याचं उद्घाटन मी केलेलं आहे. आणि हे मी त्याला सांगत होती, शरद नको कशाला कशाला आपल्याकडे वॅसलीन आहे, पण तरी पण अरे नाही पागल, मी आहे ना आधी वापरायचो, हे घे घे मला हवंय मला हवंय म्हणून हे ह्याने घेतलं.
मी हे नाही वापरायचो, ते निव्याचं मेन आहे साडेतीनशेचं, ते तिने ठेवून दिलं आणि हे सत्तर रुपयाचं घ्यायला लावलं मला.
सत्तर रुपयाचं नाही, तू मला म्हणाला ते मोठं नको, हे घेते.
नाही नाही मी मोठं किती
तसं पण मी त्याला साडेतीनशेचं घेऊन नसतं दिलं, नो डाऊट.
मग असं सांग.
<laughs> ठीक आहे. त्याच्यानंतर आम्ही घेतलेली आहे हे शॅम्पू विथ कंडिशनर, जो विथ कंडिशनर जो शॅम्पू आहे तो. तर आम्ही बऱ्याच वर्षापासून म्हणजे जेव्हापासून माझं लग्न झालंय तर तेव्हापासून हे शॅम्पू यूज करतो. पहिले ह्याचे फेसवॉशसुद्धा शरद ठेवायचा इकडे, जेव्हा मी नवीनच इकडे राहायला आली होती तेव्हा. पण मग त्यानंतर मग आम्ही फेसवॉश तर थोडे स्विच करायला लागलो, पण शॅम्पू मात्र हा जो बायोटिकचा आहे तोच वापरतो. तर ह्याच्या आधी आम्ही अँटी हेअरफॉलचा जो ओशियन कल्प ना, हां तो आम्ही वापरत होतो, ब्लू कलरचा येतो तो एक्वा.
ओशन हा
आणि आता हा आम्ही घेतलेला आहे नीमचा, ज्याच्यामध्ये कंडिशनर सुद्धा आहे, कारण शरदला कंडिशनर हवं होतं त्याच्यामुळे हा आम्ही घेतलाय.
मला हवा होता कंडिशनर, तर त्याच्यामध्ये इन्क्लूड आला तर मी घेऊन टाकलं.
हां इन्क्लूड आलं त्याच्यामुळे आम्ही हे पण घेतलं. तर हा तुम्हाला सांगू का, हे तर सत्तर रुपयाचं होतं आणि याची प्राइस लिहिली आहे, वेट, हां सिक्स फॉर्टी रुपीज ह्याची प्राइस आहे आणि हा आहे सिक्स फिफ्टी एम एलचा. पण हा सिक्स फॉर्टीला नाही मिळाला, आम्हाला मिळालेला आहे हा थ्री ट्वेंटीला, कारण ऑफर होती बाय वन गेट वन, त्याच्यामुळे तीनशे रुपयाला हा मिळालेला आहे.
ऑफर होती.
त्यानंतर इकडे मी हे घेतलेलं आहे फ्लोअर क्लीनर स्पार्कलचं फॉर्टी नाईन रुपीजमध्ये.
ही कुठली कंपनी मला पण नाही माहिती. स्पार्क
स्पार्कल नवीन आलेली आहे, तर लायझॉल सारखीच, पण लायझॉल आणि ह्याला कम्पेअर नाही आहे, ठीक आहे.
लायझॉल महाग येत आहे, स्वस्त आहे तर कोणी
लायझॉल महाग येतं, हे स्वस्त येतं आणि लादी पुसण्यासाठी आम्ही घेतो, कारण आमच्याकडे काय ॲज सच एवढे किटाणू असे बरळत नाही आहेत <laughs> जमिनीवरती, त्याच्यामुळे आम्हाला हे चालू शकतं. त्यानंतर आम्ही घेतलेलं आहे हे जे सुपर फूड आहे, सगळ्यांनाच माहिती आहे तुम्हाला, डेट्स जे रक्त कमी असताना यूज होतं, अँटीऑक्सिडंट म्हणून यूज होतं. तर आता ह्याचे फायदे तर तुम्ही गुगल करू शकता, तुम्हाला मिळेल. <laughs> पण आम्ही हे घेतलेलं हे आणि आम्हाला कितीला मिळालं? टू नाईन्टी, तीनशे रुपयाला आणलंय तू हे?
नाही नाही वन नाईन्टी नाईन.
दोनशे रुपयाचं आणलंय.
आणि त्याच्याशी भांड माझ्याशी.
हे पॉज करून भांडण मी नंतर करीन, कारण आता ह्याच्यामध्ये करू नाही शकत. हे दोनशे रुपयाचे, हे दोनशे रुपयाचे अर्धा किलो.
हा ते कॉस्टली येतात, डेट्स आहेत ते दुबईवर नाही जात ते, म्हणून ते
ओ हो, आणि हे आधीचे पण दुबईवरून आलेले, त्याची तर स्टोरी मी सांगते तुम्हाला. त्या डेट्सचं नाव पण विसरले, जे जे स्काय ब्ल्यू कलरच्या पॅकेटमध्ये येतं.
ते थ्री हंड्रेडचे ऍप्स करून काय ते.
हां, तर ते डेट्स भरपूर म्हणजे अरे हे चांगले आहेत चांगले आहेत करून तेवढे त्यांनी अर्धा किलोचे तीनशे रुपयाला मागवलेले. आणि त्याच्यामध्ये आता तुम्ही बघाल ना, असं एक किडा पण दाखवलेला मी त्याला ब्लॅक कलरचा, आणि अशी बुरशी पण पकडलेली.
अरे पण ते
तर हे दुबईवरून जे येतात ना ते असे
ऐक ना, एखाद्या ह्याच्या पॅकेटमध्ये येऊ शकतो.
एखाद्या पॅकेटमध्ये दहा खजुरात नाही येऊ शकत.
आता मी जो जो पॅकेट घेतो नटराजचं, ह्याचं मी अ, अक्रोड पण खातो, मनु मनुके हे, हा म्हणून मी तो घेतला.
येस, हां, आम्ही ह्याच्यामध्ये अक्रोड आणि ह्याचे घेतो. तर हे आता नटराजचं आम्ही पुन्हा करू, पहिल्यांदाच घेतलं.
पुन्हा नाही, पहिल्यांदाच घेतलंय.
हा इथे मी घेतलेला आहे एक्स्ट्रा रवा अर्धा किलो, ऑलमोस्ट सगळं आहे जसं मी तुम्हाला सांगितलं. हे मी असंच आम्ही गेलो होतो म्हणून घेतलं. हे पोहे घेतलेले आहेत जे आम्हाला लागतातच.
पोहे.
आणि पुन्हा एकदा आम्ही घेतलेले आहेत हे जे शरदला कोलम तांदूळ हवे होते तर ते. आता काय माहिती आहे का, माझ्याकडे आहे ना भरपूर सारे थोडे गावचे थोडे जुने असे तांदूळ आहेत, तर ते मी एकत्र धुवून सुकवणार आहे आणि त्याचं तांदळाचं पीठ म्हणजे दळून आणणार आहे ते तांदूळ, कारण जेणेकरून आम्हाला तांदळाच्या भाकऱ्या करता येतील आणि ते तांदूळसुद्धा यूज होतील. कारण कसं होतं की ते अगदी मोठे जे तांदूळ आहेत ते भात खाण्याला एवढे म्हणजे भात एवढा जात नाही मोठा तांदळाचा, त्याच्यामुळे त्याचं तांदळाचं पीठ केलं की त्या तांदळाच्या भाकऱ्या आम्ही खाऊ शकतो. तर ही एवढीच होती डीमार्टची शॉपिंग. मेन तर आम्हाला शॅम्पू घ्यायचा होता. अरे एक नाही नाही, एक एक महत्त्वाची गोष्ट नशीब इथेच मिळाली मला, जी घेण्यासाठी घेऊ घेऊ नको झालं होतं आमचं.
अरे हे बाबा,
आणि ही मेन गोष्ट घेतलेली आहे ज्याच्यामुळेच आमचं बिल, ह्या दोन गोष्टींमुळे आमचं बिल दोन हजाराचं झालं, अठराशे रुपयाचं बिल झालंय. आणि हे आहे बेलाविटाचे परफ्यूम, सॅम्पल परफ्यूम नाही, ते जे सॅम्पल परफ्यूम सुद्धा शरदने अमेझॉनवरून ना
हे सॅम्पल परफ्यूम आहे. नाही, क्रेडवर नावावर
क्रेडवरून मागवलेले, काहीतरी तीनशे रुपयाचे, टू फिफ्टी रुपीजला त्याचे दहा असे ट्रायल पॅक आलेले छोटे छोटे.
टू फिफ्टीला
आणि त्यानंतर आता आम्ही जेव्हा डीमार्टला गेलेलो होतो त्याने हे घेतलेलं आहे. आणि हे आम्हाला मिळालेलं आहे चारशे वीस रुपयाला काहीतरी मिळालं होतं हे, ज्याची प्राईस तुम्हाला सांगू का सिक्स फिफ्टी रुपीज प्राईस आहे, साडेसहाशेचं चारशे रुपयाला मिळालेलं आहे.
चारशे एकोणीस रुपये वीस.
तर बघू आता, आता शरदला बेलाविटाचं जास्त आवडायला लागलंय.
नाही बघू नाही, मी सा मी सांगतो, मला माझा फक्त आवाज दिसेल तुला, पण मला परफ्यूम यूज करायला खूप आवडतं.
येस येस हो.
तर बेलाविटाचं मी जे सॅम्पल मागवलं ह्याच्यामध्ये एक ऊद करून आहे, ते दाखव, खोल जरा.
आणि हा एवढा छान आहे की आता मी वाचलं perfume gift set for men, म्हणजे ह्याने उचलून कसा शहाणा बरोबर मेनसाठी, म्हणजे हाच वापरू शकतो असं परफ्यूम आणलेलं आहे.
त्याच्यामध्ये एक ऊद आहे बघ, खोलून दाखव, ऊद करून परफ्यूम आहे तो.
ऊद म्हणून जे आहे, एक मिनिट मी दाखवते तुम्हाला.
ऊद, हा ऊद जे नॉर्मल परफ्यूम लावला ना, ऊदचा फ्रेग्रन्स सही येतो.
असं आहे का हे मिठाईचा बॉक्स जसं उघडतो ना तसं, हां त्याला ते ऊदचा परफ्यूम हवा होता, मग अशी बोलला पण तो मला तिकडे डीमार्टला.
ही बाटली शंभर रुपयाला आहे.
आणि ही जी आहे ती तर आता नॉर्मली बघा ही बॉटल आपण म्हणजे एवढ्या साईजचा जर काय म्हणतात ते परफ्यूम घ्यायला गेलो तर तो वन ट्वेंटी वन थर्टी फायला येतो, मग ही हंड्रेडला.
आणि मी आता सध्या कुठला वापरतोय, थांबा मी तुम्हाला दाखवतो, आणतो.
म्हणजे त्याचे जे जुने जे सगळे परफ्यूम आहेत ना ते वापरत होतो आणि तेच मी त्याला बंद म्हणजे ते सांगितलं की ते नको वापरूस आणि हे घे, कारण ते नंतर म्हणजे चांगल्या वेळेस यूज करता येतील आणि हे डेलीसाठी त्याला वापरता येतील इथे तिथे जाताना, कारण तो जे परफ्यूम वापरतो
हम्म तो तो मी तब महंगा शौक थे मेरे पास. हा माझ्याकडे, त्याच्याकडे माझ्याकडे डेव्हिड ऑफचा चॅम्पियन आहे.
तब महंगा शोक थे
माझ्या घरी भरपूर पर माझ्याकडे घरी तर भरपूर परफ्यूम आहे.
ओरिजिनल
तर ह्याचा ह्याचा मी स्टाईल दाखवतो, डम्बेल्स टाईप आहे बघा, हा डम्बेल डम्बेल्स मारू शकतो.
डम्बेल्स आहे.
तर हा मी खूप एकदम कॉस्ट आहे त्याची, जाऊ दे आता तर नाही,
आणि हा जो आहे ना हा कितीला घेतलेला सर ते पण सांगा तुम्ही, सांगा ना, सांगून टाका आता, तेव्हा घेतलेला ना दहा वर्षापूर्वी.
राहून दे राहून दे. ऍक्च्युली हा पण, हा ऍक्च्युली माझ्या फ्रेंडनी दुबई दुबईवरनं
हा ना साडेपाच हजाराला साडेपाच हजाराला घेतला होता. आणि हा तो असा रोज पण वापरतो शायनिंग मारायला, त्याच्यामुळे मी त्याला काय म्हणाली की हे जे तुला बेलाविटाचे लास्ट टाइम आवडलेले जे तू ट्रायल पॅक घेतलेलेस, तर त्याने मग आता हे मी त्याला म्हणाली डेली यूजसाठी वापर, आणि हे आपण इथे तिथे जातो ना लग्नात वगैरे तेव्हा ठेव, हे हे संपवू नको.
आता त्याला माझ्याकडे एक अरमानीचा पण आहे जो माझ्या आता पप्पा वापरतात, म्हणजे एवढा आणि आता हा मी जस्ट खोलला, त्याचा फ्रेग्रन्स बघा, म्हणजे एकदम एवढा डेंजर म्हणजे नाही, म्हणजे खूप क्लास क्लास येतो त्याचा स्मेल.
तिकडे हा एक एक आमच्या तिकडे घरी ठेवलाय. खूप खूप छान. डेव्हिड ऑफ चॅम्पियन्स आहे हा.
मी जर एकदा लावलं ना तर कृतिका बोलते काय लावतोस तू, दाखव दाखव, तर तेव्हापासून ती पण लावायला लागली.
लावायला लागली मी पण.
आणि माझा घरचा कल्याणचा आहे तो तर एकदम म्हणजे खतरनाक वाला आहे.
तर हा तो पण छान आहे, मस्त आहे तो.
मला असे दोन शौक होते, एक तर वॉचेसचा होता म्हणजे हा, पण जे आवड वॉचेस आणि परफ्यूम, माझ्याकडे वॉचेस पण
नाही नाही असं दोन नव्हते, खूप होते. आणि शूजचे होते ते पण सांग, अजून ऍड होत जाईल त्याच्यामध्ये.
भरपूर आहे, सगळं मी बंद करून टाकलं. वॉचेस माझ्याकडे भरपूर आहे, म्हणजे एकदम म्हणजे महागामागातले वॉचेस पण आहेत, पण मी आता खूप कमी घालतो.
संसारिक झाला.
माझ्याकडे एक टी शर्टचा पण वॉच आहे जो मला <laughs> मी खूप असा हे बोलतात ना एकदम काय बोलतात आवडीने घेतलेला. आणि टी शर्टचे पण दहा हजारला नाही येत, दहा हजारला नाही येत,
दहा हजार ना अकरा हजाराचा. ओके, मला नाही माहिती. मग तो अकरा हजाराचा वापरतोस तो कोणता?
तो तो कॅशिओचा आहे.
कॅशचा.
तर तो तो माझा जो टी शर्टचा वॉच आहे ना व्हाईटवाला, तो मी ॲक्च्युली फॉर्मल कपड्यांवरती मी ऑफिसला घालायचो, पण तो माझ्या पप्पांना, माझ्या पप्पाकडे रॅडोचा वॉच होता, रॅडोचा, तर त्यांचा तो तो खराब झाला, तर त्यांना ते सवय होती ते गोल्डवाला घालायचे, तर तो माझा टी शर्टचा त्यांना आवडला, तर मी ॲक्च्युली त्यांना देऊन टाकला.
ओके, तो घेतला,
आणि मी त्यांच्या टायटनचा घेतला होता त्यांच्या त्यांच्या बर्थडेला, तर त्यांना तो आवडला नाही, रोज गोल्ड.
तो ह्याने घेतला. त्यांना तो दुसरा आवडलेला, रोज गोल्ड नव्हता, त्यांना ते गोल्डचे बेल्ट आवडतात, त्याच्यामुळे तो त्यांनी घेतला.
आता आवड
हा छान आहे म्हणाले. मग त्यांना जो टायटनचा दिलेला हा छान तो उचलून आणला इकडे.
आता ती आता मी नेक्स्ट जी गिफ्ट घेईल ना कृतिकाकडनं वॉच घेईल बघा भारीतला एकदम. आणि सॉरी सॉरी फॉर मी अजून ऑफिसचं काम करतो म्हणून मी असं येत नव्हतं, म्हणून मी आवाजामध्ये थोडं बोलवतो.
चला तर आपण येस येस तर आमची डीमार्टची एवढीच शॉपिंग होती. आणि आता आम्ही दाखवतो तुम्हाला the reasonable.
आता थांबा, मी जरा जातो, जरा मी जातो आणि मग कंटिन्यू करतो मी व्लॉग.
येस, आणि आता आमची फायनली चालू होईल तुमची आमची <laughs> फ्रायडे मार्केटची शॉपिंग, ज्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये पहिलाच एक दाखवते मी तुम्हाला.
स्वस्त आणि मस्त.
हे काय आहे सांग शरद?
काय आहे
हे आहे तवा घासायचा दगड. दगड
हे, असं काय येतंय?
असाच येतो तो दगड, जो घासून तवा घासला जातो.
कसला दगड? सिमेंट याचा आहे का?
सिमेंटचा नसतो तो, एक दगड असतो एक प्रकारचा,
दग दगड कसा असं मग खराब नाही होत, संपणार नाही तो?
दगडच असतो तो. हा संपतो, घासून घासून संपतो.
ओके, मग परत घ्यायचा.
हा
मग मलाच घासायचा ना त्याला, मी पण दगडच.
दगड. आणि हे मी छोटंसं कॉक्रोच जेल पण घेतलंय जे मला तिकडे मिळालं. आणि ब्लिचिंग पावडर ही
ही पहिल्यांदाच घेतली आम्ही पाच वर्षामध्ये.
फर्स्ट टाइम पाच वर्षात घेतले, कारण आम्ही नॉर्मली जे फ्लोअर म्हणजे क्लीनर जे असतं तेच वापरतो जेलवालं. हे मी फर्स्ट टाइम म्हणजे मी हे शोधायची पण नंतर राहून जायचं, पण आता मला मिळाली ती, त्याच्यामुळे मी ती घेतलेली आहे. आणि ही हे तर काय नाही, हे वीस वीस दहा दहा रुपयाचं आहे सगळं.
हे सगळ्यात भारी मिळालं,
आणि हे जे आहे ते घेतलेलं आहे डस्टर. मी दिसणार नाही तुम्हाला, हे बघा.
हे मस्त मिळालं, मस्त आहे.
हा आता मी पण दिसेल. आणि डस्टर एक हे घेतलंय आणि एक पिंक कलरचा.
किती रुपयाला घेतलं तुम्ही?
आणि हे दोन्ही मला ना त्याने सांगितलेलं की नव्वद रुपयाला दोन आहेत म्हणून. तर मी त्याला अशीच म्हणाली, मला ॲक्च्युली घेण्याची एवढी म्हणजे हे नव्हती की मला घ्यायचीच आहे. तर मी त्याला म्हणाले की साठ में जोडी दोगे की? <laughs> मला वाटलं आधी आकलवतो का काय, पण त्याने बोललं की छुट्टा देना पडेगा असं बोलला आणि घाईत होता. म्हणून यार सुट्टे कुठे शोधू, आणि माझ्याकडे दहाची नोट आणि शंभरची होती, पन्नासची नोट नव्हती. तर मी त्याला बोलली की ऑनलाईन चलेगा? हा हा करो करो. मग हे मला मिळालेलं आहे तीस तीस रुपयाला.
त्याला जायचं असेल म्हणून तुला दिलं असेल त्याने.
नाही, तो मध्ये हे पण म्हणाला, म्हणजे सगळे असे उचलून बघत होते, ठेवत होते, ते बघत होते, ठेवत होते.
पहिले
बोलतो की सब देख देखने वाले कोई लेगा नहीं लगता है आज मेरे से, असं असं बोलला. मग मला असं वाटलं, आणि मी लिटरली माझ्या मनात आहे ना ते चाललेलं त्याच्या वाक्याच्या आधी की जाऊ दे मी नाही घेत. आणि तो समोरून जेव्हा बोलला की लगता है सब देखने वाले ये कोई लेगा ही नहीं, तर आणि मग मग मी त्याला असं म्हणाली आणि हे मला तीस रुपयाला मिळालेलं आहे, जे छान होतं तीस रुपयाला. आणि नंतर इकडे आम्ही घेतलेला आहे हा टॉप जो आहे वन फिफ्टी रुपीजचा, ज्याच्यामध्ये मी थोडीशी गडबड केली, साईज जरा मोठीच आणली मी. बांधणीचा जो कुर्ता होता तो घेतलेला आहे, पण ॲक्च्युली ह्याच्यात लहान साईज होती, पण काय झालं मी ती उचलायच्या नादामध्ये ही उचलली, सेम होतं त्याच्यामुळे. आणि हा आता काय नाही, ठीक आहे, अल्टर करेन मी आणि घालेन, ते छान वाटलं मला म्हणून मी हा घेतला एक. आणि माझी मैत्रीण सोबत आलेली, तर तिने एक असा जर्मनचा छोटासा असा हंडी टाईप जो टोप असतो तो घेतला, जो आम्हाला फक्त शंभर रुपयाला मिळाला तिकडे. आणि काय नाही, बस एवढीच शॉपिंग. तिने सुद्धा असा एक टॉप घेतला.
हे जसं क हे जसं कल्याणला मंडे मार्केट असायचं ना, ते जसं आता फ्रायडे मार्केट.
हो, तसं इथे फ्रायडे, बोईसरला सुद्धा फ्रायडे मार्केट तुम्हाला माहिती असेल, बोईसरला पण फ्रायडे मार्केटच असतं, फक्त कल्याणवाले
अलग है भाई, हम लोग अलग है.
अलग आहे, तर ते मंडे मार्केट ठेवतात, त्याच्यामुळे भाग इधर से.
कल्याणवाला काय बोलायचं नाही, पहिलेच सांगतो ते.
तर अशा पद्धतीने माझा हा शॉपिंगचा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आणि हो, जे हे जुन्या आठवणी आणि हे जे सगळं सांगितलं तर ते जस्ट फॉर फन म्हणून सांगितलं, तर ते ऐका आणि सोडून द्या.
हा, आणि जास्त खर्च करू नका आयुष्यामध्ये, लग्न झाल्यावर पैसे लागतात.
तर भेटूया. येस, हां, लग्न झाल्यावरती पैसे लागतात, त्याच्यामुळे जसं शरदने केलं तसं तुम्ही करू नका आणि छान पैसे जमवा. पण आताची जी पब्लिक आहे, म्हणजे आताची जी काय म्हणतात लग्न करणारी जी जनरेशन आहे ना, ती खूप खूप जास्त स्मार्ट आहे.
यंग जनरेशन.
म्हणजे त्यांना कळतं की आपल्याला कसं फायनान्शियल मॅनेजमेंट केलं पाहिजे. तर नक्कीच जर कोणी करत नसाल तर, तर तसं करायला सुरुवात करा. आणि याच नोटवरती मी हा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.